रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरात आज सकाळी एका थरारक घटनेनं खळबळ उडाली आहे. खोपोली नगरपालिकेतील शिवसेना शिंदे गट नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास अज्ञात इसमांनी निर्घृण हत्या केली. मुलाला शाळेत सोडून घरी परतत असताना हा हल्ला झाला असून आरोपी घटनास्थळावरून फरार झालेत. मिळालेल्या माहितीनुसार मंगेश काळोखे हे आज नेहमीप्रमाणे सकाळी आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी गेले होते. मुलाला शाळेत सोडून ते घराच्या दिशेनं परतत असताना आधीच दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी त्यांच्यावर तीक्ष्ण हत्यारांनी सपासप वार केले. हा हल्ला इतका भीषण होता की मंगेश काळोखे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेच्या वेळी परिसरात असलेल्या काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोर हे काळ्या रंगाच्या एका वाहनातून आले होते. हत्या केल्यानंतर आरोपी त्याच वाहनातून वेगानं फरार झाले. भरवस्तीत आणि वर्दळीच्या वेळी झालेल्या या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच खोपोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. ही हत्या पूर्ववैमनस्यातून झाली की यामागे काही राजकीय कारण आहे, याचा तपास पोलीस करत आहेत. सध्या पोलिसांनी परिसरात नाकाबंदी केली असून सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं संशयित काळ्या कारचा शोध घेतला जात आहे. या घटनेमुळे खोपोलीत शोककळा पसरली असून राजकीय वर्तुळातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. जनोदयकरिता गणेश पवार, कर्जत.